नमस्कार. राहुल नार्वेकरांनी शिवसेनाबाबत आणि राष्ट्रवादी काँग्रेसबाबत जो निर्णय घेतला तो चुकीचा आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल आणि उद्धव ठाकरेंना शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह परत मिळेल, असा दावा असीम सरोदे जे वकील आहेत त्यांनी केला. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, महत्वाची माहिती आपण देत असतो. बघा, शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंना देऊन राहुल नार्वेकरांनी खूप मोठी चूक केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा तो अपमान आहे. कसं तर सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला त्यात दोन गोष्टी होत्या. भरत गोगावलेंचा व्हीप म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तसंच एकनाथ शिंदेंना गटनेता म्हणून मान्यता देणंही बेकायदेशीर असल्याचं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. सगळ्यात महत्वाचं बाब म्हणजे 10व्या सूचीनुसार पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्याने राहुल नार्वेकरांनी शेवटचा निर्णय द्यावा असं त्यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. सरन्यायाधीशांच्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने हे म्हटलं होतं की अध्यक्षांनी निर्णय द्यायचा आहे, कारण हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे. मात्र राहुल नार्वेकरांनी म्हणतात की हे पक्षांतर बंदी कायद्यात बसत नाही आणि म्हणून त्यांना अपात्र करता येणार नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आहे आणि बेकायदेशीर आहे असं असीम सरोदे यांचं यावेळेसच म्हटलं आहे. तर राहुल नार्वेकरांना एक प्रश्न विचारला पाहिजे की प्रकरण पक्षांतर बंदी कायद्याचं नव्हतं तर मग त्यांनी निर्णय द्यायचा कुठला अधिकार होता? सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्याकडे एवढ्यासाठीच पाठवलं होतं की हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे आणि म्हणूनच तुम्ही त्याच्यामध्ये निर्णय द्या. आता एकीकडे राहुल नार्वेकर म्हणताय की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण नाहीये, तर मग त्यांनी त्याच्यात निर्णय द्यायची काहीच गरज नव्हती. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगायला पाहिजे होतं की हे पक्षांतर बंदीचं काय प्रकरण नाही आणि त्याच्यामुळे तो जो निर्णय तो तुम्ही त्यांना द्यावा. बट राहुल नार्वेकरांच्या हातात तर एक मोठी संधी झाली आणि तेही सरकारमध्ये, तर मग सरकार पण त्यांच्याच बाजूने असणार ना, म्हणूनच त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून घेतला आणि म्हणून त्यांनी तो निर्णय दिला. बट आता असीम सरोदे हे जे काही वकील आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादीबाबत पण जी घटना घडली आणि शिवसेनेबाबत पण जी घटना घडली त्याचा निर्णय आणि त्याचे जे काही पक्षचिन्ह आहेत, पक्षाचे अधिकार आहेत, ते जे काही मूळ मालक आहेत जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांच्याकडे या सगळ्या गोष्टी येतील. परत बोलता बोलता ते म्हणाले की जी आता चालू आहे आरक्षणाबाबतची गोष्ट, त्याच्यात पण हे फक्त मराठा समाजाच्या डोळ्यात फक्त माती टाकण्याचे कामं करताय. यांना कुठल्याही प्रकारचं असं आरक्षण वेगळं 10% आरक्षण मिळू शकणार नाही, कारण की त्याची जी मर्यादा आहे ती 50% वर जाते. बघूया पुढे काय घडत असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.